नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज सगळी गेलेले बहिणीकडे रात्री, तर तिकडेच राहिली ती, तर येते दुपारपर्यंत. चला आता नाश्ता करते, म्हणजे कामं उरकून घेते पटापट. गावान आणलेली कपडे बी ती काल काय धुवायला भेटली नाही ह्या लोकांची, सगळ्यांची होती, त्यामुळे आणि बाहेर बी जायचं होतं आम्हाला, त्यामुळे नाही धुतली. तर आता बघा चाय बटर आणली ती खातो, म्हणजे कामं उरकायला आपले. तर या सर्वांनी नाश्ता करायला. बघा भांडी कपडे पाणी सगळं झालं. आता दीदी येईल, दीदीसाठी जेवण बनवून घेते. बघा अवतार काय काम असली ना घरातली की काय आहे का, पावडर लावायला टाईम नसतो कसं बांधायला. तर चला उरकूया आपण पटापटा. तर बघा जेवण वगैरे भातच बनवलाय साधा पटकेने, कंटाळा आला एवढं काम केलेलं फटाफटा, तर थकल्यागत होतं नुसतं.
मग दे ना ग मीठ.
ह्या पुरीला दमच नसतो माझ्या वाईज.
मीठ तरी द्या, तुम्ही भात बी नीट नाही बनवत नुसतं. मीठ टाकल्या भातात.
विसारली ना गडबडीत, मग असं बोलतात मम्मीला.
मी तरी टाकते.
तू विसारती का नाही?
मी नाही बसत.
येतं का पण?
येतं बी आणि करून दाखवते बी.
दीदी खाली ये का दीदी, आज तू कुठे? बघा आता आम्ही चाललोय मम्मा देवीला सगळी फिरायला. आमच्या घरातले कालवा असतो, त्यामुळे आम्ही शूट केला नाही. दादू बी चाललाय, दादू फिरायला चाललाय दादू. परी बी आमची.
गेल्या जन्मात सगळे सपोर्ट
आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन की लोकल हार्बर लाईन. तर बघा आता ट्रेन पकडली आहे. हे रोड या की परत इथनं जायचा जो भाऊ काय तिकडं पडायला जायचं. तर बघा आता आम्ही मस्जिदला उतरलो या. पहिल्यांदा त्यांचा प्रवास आहे ट्रेनचा.
कसं वाटलं तुला ट्रेन मध्ये परी?
छान.
वाटलं ना ट्रेन मध्ये? ती मला सारखी म्हणत होती, मम्मी मला ट्रेन मध्ये बसायचंय, ट्रेन मध्ये कधी बसवणार मम्मी तुम्हाला, मम्मी तुम्हाला ट्रेन मध्ये कधी बसवणार?
तुम्ही पुण्यालाच बसत असाल ना ट्रेनला?
नाही.
नाही?
पुण्याला कशाला ट्रेन मला लागते?
कधी कशाला गेला तर?
नाही.
नानी नानी.
ट्रेन चालला तो.
तर बघा लय दिवसानं आली मी पण इकडे. इकडं गर्दीच लय असते. आता आम्ही आलोय, भेटलं मंदिर इकडे आलो बाई, एवढा उशिरा आलोय इकडे. तर बघा माझा पोरगा आहे, बहिणीचा मुलगा आहे छोटा आला. हम्म. तर बघा मंदिरापाशी आलोय आता, फुलं वगैरे घेतो. हाय हाय इकडेच आहे मी. हे बघ इथनं जायचंय. हो हो घ्यायचंय का वटी बिटी काय? हा चला बघूया आतमध्ये. इकडं ये इकडं. ठीक मागे तर मोबाईल बघा इथं शूट करतात का नाही माहिती नाही, पण तरी बी करते मी. चला आपण बघूया. तर चला बघा वटी घेतली या. सगळे दिसतात पण मी दिसत नाही शूट करता. तर बघा इथनं शूट करायला अलाउड नाहीये, तर इकडूनच करतो. तिथं अलाउड नव्हतं फोटो काढायला, म्हणून तिथं काय काढले नाही, ते इकडूनच काढले. तर बघा मंदिर आहे आतमध्ये काय शूट करू देत नाही. तर आमची सगळी बसल्यात बघा इथं. बोल बोल काय झालं? देवीची वेणी मागून घेतली तिथनं आणि प्रसाद बी दिलाय मला, पेढा बिडा. तुम्हाला दर्शन भेटलं, लांबूनच घ्या. हे भेटलं मस्त, माणूस आलाय मध्ये. माणूस तिथं उभा राहिला. जाऊया आता कृष्णाचं मंदिर बघूया आपण. इथं बी काम चालतो का नाही माहिती नाही, बघूया.
दर्शन घेऊन आलो आता बाहेर आम्ही. आतमध्ये शूट करू देत नाहीये, पाया पडून जाऊया आपण आता. चल, झालं दर्शन, आता निघालो आम्ही. ते बघा कसा टिक्का लावलाय. आतमध्ये काय जास्त शूट केलं नाहीये.
हा, तुझ्या ह्याच्यात टाक रेशमा, तुझ्या ह्याच्यात.
तर चला आता निघालोय. काय काय काहीतरी घेऊया पोरींना पोरांना. ती बघा आमचं आमचं पिनू का छोटस कसं चालतंय.
दोन नंबरच आहे बरोबर.
तुला बघायचंय का नाही?
बाळ्या दोघं म्हणतात गपच्याला वाटे ना बॅगी काय बघ म्हणा.
बघा इकडून तिकडून तिकडून इकडून गाड्याच गाड्या आहे, कळत नाहीये कसं जायचं. पळाली पुढं, आम्ही मागं अजून. माधुरी मी हे करू आमची चाला ना पटापटा. तर बघा गर्दी. लेडीज स्पेशल मध्ये बसलो या, म्हणूनच गर्दी नाहीये, नाही तर आपल्याला लय गर्दी भेटली असती. लेडीज लोकांना जागा देत नाही. येताना समोसा घेतलाय. तर आमची वहिनीनं शेंगदाणे घेतले, पण कुणालाच म्हणले नाही की खा शेंगदाणे एक तरी. संपल्यावर आता धावते ती. हाय वय, खा खा खा.
काय की इथं जागा.
तर बघा लेडीज मध्ये दोन बघा आले ते जेंट्स. लेडीज स्पेशल आहे तरी बी त्यामध्ये चढले ते. दादू दादू तोंड बघा, तोंड बघा.
हाय हाय कर दादा.
बाय हाय का बाय म्हणतो.
हाय हाय.
परीला घे. चल परी कडावी.
किती मस्त वाटतंय ना असं. तर बघा आता मानपूरला उतरलोय आम्ही, चाललोय आता पी एम जी मध्ये ना.
पप्पा गेले ना पप्पा तो कसा करतोय ट्रेन आली की मयू मम्मी मयू आला मयू पुढे तिथून उतरला उतरला.
आगाव येईल. तर आता पी एम जी चाललोय आम्ही.
इथं थांबा, आम्ही इथनं आलो हिंडून.
त्या मम्मीला बाय म्हणते तकमन नाही चालली. तर बघा आता पी एम जी ते कसा अवतार झालाय आमचा बघा. बसून पोरं बसलेले आहेत बघा.
साड्या पण छान आहेत.
बघा पिझ्झा खायला थांबलोय आम्ही. तर यांची मस्ती कशी चालली या. तर बघा म्युन्सिपाल्टीवाल्यांनी धंदाच लावू दिला नाही ह्या लोकांना. काय बॅग तर काय भेटली नाही, पिझ्झा वगैरे घेतला, आता निघालोय घरी. चला जाऊया घरी, आता कंटाळलेलो फिरून फिरून.
अगं माधुरी, ए अगं माधुरी.
खायला केक आणलाय.
ए, द्या, भाऊ चॉकलेट दे रे मला.
तर आलोय घरी आता.
अं, हा, कसं छान छान.
तर बघा आता स्वयंपाक झाला, लास्ट कालवून भाजी झाली आहे, शिजवून घेतलंय, फक्त उकळी आली की झालं जेवण मग सगळं. तर आता जेवून घेतो, पटापटा झालं बघा स्वयंपाक बी सगळं. तिथून येऊन करायचा कंटाळा येतोय, कोण सांगणार. तर या सर्वांनी जेवायला बघा.
मामा माझे बाबू. ओ मामा.
परीला परीची परीकडे खाल्ली तिने, झालं तिचं.